संकटांवर मात करणारी नवदुर्गा कुमारी रत्नमाला तिडके यांची संघर्षमय वाटचाल. धारूर तालुक्यातील रयतमित्र नारीशक्ती सन्मानाने गौरविण्यात आलेली बोकरी वस्ती आईचा तांडा येथील कुमारी रत्नमाला शिवाजी तिडके हिची कहाणी आजच्या तरुण पिढीसाठी एक मोठे प्रेरणास्थान आहे. दारिद्र्याच्या अंधारातही धैर्याचा आणि शिक्षणाचा दिवा पेटवून तिने आपले मुंबई कारागृह पोलीस होण्याचं स्वप्न कसे साकार केले याचा हा प्रवास. डोंगराळ वस्तीतील संघर्षमय जीवन. रत्नमाला हिचे बालपण धारूर तालुक्यात आसोला गावापासून दूर डोंगराळ भागात वसलेल्या बोकरी वस्ती आईचा तांडा येथे गेले. वस्तीवर जाण्यासाठी साधा रस्ताही नाही. आईच्या तांड्यापासून खाली दरीत 3 किलोमीटर चालत जावे लागते. अशा दुर्गम भागात त्यांच्या कुटुंबाची 5 एकर शेती आणि काही शेळ्या मेंढ्या हाच उदरनिर्वाहाचा आधार होता. शेतीत अपुरे उत्पन्न आणि जीवन जगण्यासाठी रोजचा संघर्ष हेच तिचे वास्तव होते. संघर्ष सुरू असतानाच नियतीने रत्नमालाच्या कुटुंबासमोर सर्वात मोठे आव्हान उभे केले. 3 वर्षांपूर्वी ती शाळेत असतानाच तिच्या आईचे दुर्दैवाने सर्पदंशामुळे निधन झाले. कुटुंबावर दुःखाचा आणि आर्थिक संकटाचा मोठा डोंगर कोसळला. आईचे अकाली जाणे हा रत्नमालासाठी अत्यंत वेदनादायक आघात होता. घरातील मोठा आधार गमावल्यानंतर शिक्षण आणि उदरनिर्वाह हे दोन्ही प्रश्न तिच्यासमोर उभे राहिले. आईचे छत्र हरपल्यावरही रत्नमाला डगमगली नाही. तिला वडिलांनी आणि शिक्षकांनी मोठा आधार दिला. बिकट आर्थिक परिस्थितीत आणि कुटुंबाच्या जबाबदारीसोबत तिने आपले शिक्षण पूर्ण केले. तिच्या जीवनाचा एकच ध्यास होता, पोलीस दलात सामील होऊन कुटुंबाला सुरक्षित आणि सन्मानाचे जीवन देणे. दुर्गम भागातून येऊन शेतीत आणि घरकामात मदत करत तिने जिद्दीने अभ्यास केला. तिच्या या अथक प्रयत्नांना यश आले. तिची निवड थेट मुंबई कारागृह पोलीस या महत्त्वाच्या पदावर झाली. हे यश केवळ तिचे नाही, तर तिच्या संघर्षाला आणि धैर्याला मिळालेला सलाम आहे. रयत मित्र जीवन शिक्षण माध्यमिक विद्यालय असोला या विद्यालयाची माजी विद्यार्थिनी असलेल्या रत्नमालाचा तिच्या यशाबद्दल विद्यालयात मुख्याध्यापक धनराज घुगे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जाहीर सत्कार केला. रयत मित्र नारी शक्ती शेतकरी सन्मान उपक्रमाअंतर्गत सातव्या माळेची मानकरी म्हणून तिचा गौरव करण्यात आला आहे. सन्मानपत्र, आंब्याचे झाड, भिंतीवरील घड्याळ आणि साडी देऊन रयत मित्रच्या संचालक मंडळाने तिच्या कर्तृत्वाला सलाम केला आहे. खऱ्या अर्थाने रत्नमाला तिडके ही फक्त एक पोलीस नाही, तर ती आजच्या नवदुर्गेचे प्रतीक आहे. संकटांना सामोरे जाणारी आणि आत्मविश्वासाच्या बळावर आपले भविष्य घडवणारी प्रत्येक मुलीसाठी ती एक प्रेरणा आहे. रयत मित्र ॲग्रो फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लि. अंजनडोह आणि रयत मित्र लाकडी तेलघाणा किल्ले धारूर यांचा हा उपक्रम महिलांच्या संघर्षाला योग्य सन्मान देणार असल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सकारात्मक उपक्रमाबद्दल जनहित न्यूज मराठीकडून संचालक मंडळाचे मनःपूर्वक अभिनंदन.